Hi friends, तर आज आपण बघूया मिक्सर, चाकू, कातर आणि ग्रेटर वगैरे, नेल कटर ह्यांचं शार्पनेस कसं वाढवायचं. आपण नेहमी यूज करतो, डेली यूज करतो आणि काय होतं, थोड्या दिवसांनी ह्याचा शार्पनेस कमी होतं, हे चालत नाही. आता मिक्सरमध्ये काय होतं, आपण काही ह्याच्या ब्लेड्स पण डल होतात थोड्या दिवसांनी, डेली यूज करून करून डल होतात. मग आपल्याला काही वाटायचं वगैरे असेल ते प्रॉपरली वाटलं जात नाही, बारीक होत नाही. म्हणून मिक्सरच्या पण ब्लेड कशा शार्प करायच्या त्या बघूया आपण. नेल कटरचं पण होतं की नेल कटरनी थोड्या दिवसांनी नेल कटर चालत नाही, म्हणजे ह्याचा शार्पनेस कमी होतं, म्हणून मग आपण काय करतो, नवीनच आणतो. पण ह्याचं पण शार्पनेस तुम्ही घरीच इझिली करू शकतात. कसं करायचं तर व्हिडिओ कंप्लीट लास्टपर्यंत बघा. चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन आहे, त्यावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्याच्या फर्स्ट नोटिफिकेशन्स तुम्हाला नेहमीच मिळतील. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आता सीझरचं शार्पनेस वाढवायचं असेल तर काय करायचं, ॲल्युमिनियम फॉईल घेतलेलं आहे. आता ही फॉईल पेपर मी फूड रॅप करायला अजिबात यूज नाही करत, बाकी गोष्टींसाठी यूज करते. तर मी इथे, कारण की हे तेवढं सेफ नाही आहे फूड रॅप करायला, म्हणून मी तो यूज नाही करत. तर तुम्ही पण फूड रॅप करायला यूज करत असाल तर अजिबात यूज नका करू. आणि ह्याच्यानी तुम्ही जर तुमच्या सीझरला शार्पनेस गेलं असेल ना तर तुम्ही इन्क्रीज करू शकतात. इथे मी असं तुम्ही कट केलं ना सीझर, फॉईल पेपर असा कट केला ना तरी शार्पनेस वाढतं ह्याचं सीझरचं. तसं फॉईल पेपरनी तुम्ही शार्पनेस इन्क्रीज करू शकतात, चेक करू शकतात तुम्ही. त्यानंतर आपल्याला जर चाकूचं शार्पनेस वाढवायचं असेल तर कप घ्यायचा, कपच्या बॅक साईडला तुम्ही जर असं घासलं ना तर चाकूचं असं घासायचं, तर ह्या कपच्या बॅक साईडनी आहे ना चाकूचं शार्पनेस वाढेल चांगलंच. त्याच्यानंतर ग्रेटरला पण आपण असं घासू शकतात तुम्ही. जर हे ग्रेटरचं कमी झालं असेल ना शार्पनेस, त्याच्यासाठी पण तुम्ही असं घासलं ना तर ह्याचं शार्पनेस वाढेल. हे पण खूप बारीक असे ह्याचे होल्स आहेत. हे आपण नेहमी यूज करून करून ह्याचं पण काय होतं, शार्पनेस कमी होतं. हे पण तुम्ही असं कपवर जर घासलं तर कपच असा घासायचा याच्यावर. त्यानंतर कातर पण, मी कातर पण अशी ह्याच्यावर जर घासली ना तर ह्याचं कातर पण तुम्ही असं ह्याच्यावर घासू शकता. आता नेल कटर काम करत नसेल, त्याचं शार्पनेस कमी झालं असेल तर काय करायचं, या अशा मेडिसिनच्या स्ट्रिप्स असतात ना त्या घ्यायच्या आणि त्या कट करायच्या या नेल कटरने. ह्या मेडिसिनच्या स्ट्रिप्स जर तुम्ही अशा नेल कटरने कट केल्या तर नेल कटरचं शार्पनेस वाढेल. आता तुम्हाला वाटेल की एकदाच कट करून लगेचच नेल कटर शार्प होईल, तसं काही नाही आहे. पण 10-1 वेळा तरी तुम्ही मेडिसिन स्ट्रिप नेल कटरनी कट करा, मगच ते शार्प होईल. एका ह्याच्याने शार्प नाही होणार. एकदाच तुम्ही कट कराल आणि म्हणाल की शार्प होईल, नाही नाही, 10-1 वेळा तरी असं कट करा म्हणजे मग चांगलं शार्प होईल. आता ह्याचा शार्पनेस वाढलेला आहे. मिक्सर जारचं बघूया, ह्याच्या ब्लेड्स पण थोड्या डल होतात. तर आता मिक्सर जारच्या ह्या ब्लेड्स जर शार्प करायच्या असतील तर काय करायचं, ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं, मीठ टाकून हे ग्राइंड करायचं मिक्सरला. तर आपण ग्राइंड करूया. मिठाने काय होतं, ब्लेड्स आहे ना शार्प होतात. तुमच्याकडे रॉक सॉल्ट असेल किंवा ते जाडं मीठ येतं ना ते असेल ना, ते पण तुम्ही मिक्सरला ग्राइंड केलं ना तर ह्या ब्लेड चांगल्या शार्प होतील. तर ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही मिक्सर, ग्रेटर, सीझर, चाकू, नेल कटर घरीच शार्प करू शकतात. ते चालत नसतील तर त्याचं शार्पनेस चांगलं वाढवू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Till then, bye.